नवी मुंबई युवा सेनेतर्फे माखन चोर हंडी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नेरूळ येथील रामलीला मैदान या ठिकाणी या माखन चोर हंडी दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले असून अनेक गोविंदा पथकांनी यावेळेस या ठिकाणी सलामी देण्यासाठी आपली उपस्थिती दर्शवली आहे. युवासेना सरचिटणीस गीतेन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या चोरहंडीचे आयोजन करण्यात आले असून नवी मुंबईसह मुंबई व पनवेल या ठिकाणाहून नावाजलेल्या गोविंदा पथकांनी उंच उंच मानवी मनोरे रचत आपले कर्तव्य व हिमतीचा दाखला दिला आहे. यावेळी युवासेना सचिव राहुल लोंढे, माजी नगरसेवक महेश पाटील आणि बैलगाडा शर्यतप्रेमी राहुल पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे. आयोजित केलेल्या या माखन चोर हंडी कार्यक्रमाला शुभेच्छा देत नवी मुंबई मनपा निवडणुकीची हंडी ही शिवसेनाच फोडणार असल्याच्या प्रतिक्रिया यावेळी गीतेन पाटील यांनी व्यक्त केल्या आहेत.
आमचा युवा सेनेचा पदाधिकारी इथेनं जे आयोजन केलेलं आहे, माखन हंडी चोर हंडी, आणि सालाबादप्रमाणे यावर्षी प्रचंड गर्दी, गोविंदा पथकांचा उत्साह या नवी मुंबईमध्ये आहे. आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी दहीहंडीला मान दिला, सन्मान दिला आणि देशाच्या कानाकोपऱ्यात दहीहंडी ज्यांनी पोहोचवली, तर धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी खऱ्या अर्थानं दहीहंडी पुढे नेली. आणि या दहीहंडीचं उगमस्थान हे ठाणे आहे, ठाणे जिल्हा आहे. म्हणून आम्ही आजही म्हणतो, दिघे साहेबांची हंडी मानाची हंडी, ठाण्याची हंडी. साता समुद्र पार दिघे साहेबांनी हंडी नेली आणि दिघे साहेबांच्या पश्चात त्यांचे पट्ट शिष्य आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी ती संस्कृती, ती परंपरा, तो वारसा जपला. मला वाटतं खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये दहीहंडीला जर कोणी महत्व दिलं असेल तर शिवसेनेने दिलेलं आहे. शिवसेनेने ती परंपरा पुढे नेलेली आहे, ती संस्कृती जपलेली आहे. आज गीतेंनी सुद्धा ती संस्कृती पुढे नेलेली आहे. मी मगाशी भाषणात म्हटलं की ही दहीहंडी आज आहे, सोळा तारखेला आहे, पण जेव्हा नवी मुंबई महापालिकेची हंडी लागली जाईल ती शिवसेनाच फोडेल आणि चांगल्या थरावर जाऊन फोडेल आणि सत्तेवर जाऊन बसेल. मी गीतेंना शुभेच्छा देतो. माने साहेब आहेत, महेशजी आहेत, ते निश्चितपणे कल्याण डोंबिवलीची हंडी फोडतील, हे नवी मुंबईची फोडतील आणि शिंदे साहेब महाराष्ट्राची फोडतील, अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि सगळ्या गोविंद पथकांना शुभेच्छा देतो.
मी सर्वप्रथम अ, गीतेजीचे गीतेंजीचे मनापासून आभार मानतो. ज्याप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी महिलांचा जो सन्मान केला, लाडकी बहीण योजना सुरू करून महिलांचा जो सन्मान केला, त्याचप्रमाणे आज गीतेंजींनी सुद्धा महिलांना इथे मानाची हंडी फोडण्याचं स्थान दिलं, म्हणून गीतेंजीचे मनापासून आभार मानतो. खऱ्या अर्थाने खरंच एकनाथजी शिंदे साहेबांनी जो प्रो गोविंदा चालू केला म्हणून संपूर्ण जगात आज दहीहंडी उत्सव अ, एक अ, मानाचं स्थान मिळालेलं आहे. म्हणून मी शिंदे साहेबांचा सुद्धा मनापासून आभार मानतो आणि गीतेंजींना पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो.
आज अ, पाहू शकता आपण, सलग तिसऱ्यांदा आपण माखनचोर दहीहंडीचं आपण आयोजन केलेलं आहे. आज संपूर्णपणे बघू शकता तुम्ही जो प्रोत्साहन आपल्याला गोविंद पथकांकडून मिळालं आणि खरंच मला अभिमान वाटतोय की आज मी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज युवा सेनेचे प्रस्तुत आणि आज माखनचोर दहीहंडीचं आम्ही आयोजन केलेलं आहे. खूप मला अभिमान वाटतो आणि गर्व वाटतो. आणि जसं राहुल दादाने सांगितलं का नवी मुंबईची हंडी ही शिंदे साहेबच फोडणार आणि शिंदे साहेब या नवी मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवणार.